भारतात स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ रोवणाऱ्या थोर समाजसेविका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी ग्रामस्थांच्या व सर्व समाज बांधवांच्या वतीने सावता महाराज मंदिरात अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शिर्डीतील सर्व स्तरातील मान्यवरांनी जयंतीनिमित्त हजेरी लावत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं व त्यांच्या उत्तुंग कार्याची माहिती विशद केली. भारतात स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ करत अतिशय खडतर परिस्थितीत शिक्षण घेत पहिल्या महिला शिक्षिका तसेच पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचे महान कार्य आजही समाजाला तसेच महिलांना ताठ मानेनं जगण्याचं बळ देत असून शिक्षण क्षेत्रात तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात महिला मुलींचे योगदान व सहभाग, त्याचप्रमाणे शिर्डी नगर परिषदेत देखील नगराध्यक्षांसह महिलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून याचं श्रेय उपस्थित मान्यवरांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देत त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन केलंय. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात, नगरसेवक निलेश कोते, मंगेश त्रिभुवन, सतीश गोंदकर, दीपक गोंदकर, नितीन पाराजी कोते, बापू ठाकरे, सौ छाया शिंदे, सौ सुनीता गोंदकर, सौ छाया शिंदे, सौ कोमल बोऱ्हाडे, सौ गायत्री बर्डे, सौ वैशाली कोते यांसह मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करत नगरसेविका सौ छाया सुधीर शिंदे व सुधीर शिंदे यांनी आभार मानले.
आज 3 जानेवारी श्री श्रीकृष्णाच्या पाया रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त आज शिर्डी शहरामध्ये सर्व बांधवांनी जयंती साजरी केली व सावित्रीबाई फुलेंना अभिवादन केले. सावित्रीबाई फुलेंच्या कार्यामुळे, त्यांच्या स्त्रियांसाठी व समाजासाठी झालेल्या कार्यामुळे आज समाजामध्ये स्त्रिया ताट मानेने जगत आहेत व समाजामध्ये वावरत आहेत. त्याचाच एक प्रत्यय म्हणून आमच्या शिर्डी नगरपालिकेमध्ये आज नगराध्यक्षासह 13 महिलांचं प्रभुत्व झालेले आहे. त्यामध्ये माझी मिसेससुद्धा नगरसेवक झाली आणि सावित्रीबाई फुलेंचं कार्य असंच पुढे जाण्यासाठी आम्ही शिर्डी शहरामध्ये प्रयत्न करू. आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमासाठी समाजातील सर्व, शिर्डी शहरातील सर्व बांधव उपस्थित राहिले, तर त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्याची संधी आम्हाला दिली, त्याबद्दल प्रथम सावता मंदिर ट्रस्टच्या सगळ्यांचा मी आभार मानतो. सावित्रीबाई फुलेंनी आपल्या जीवनात पहिली जी चळवळ चालू केली म्हणजे महिला शिक्षणाची चळवळ. पहिली शाळा त्यांनी ते भिडेवाड्यापासून सुरुवात केली आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी जवळजवळ 18 शाळा या चालू करून एक स्त्री सक्षमीकरणात त्यांनी एक हे घालून दिलं आपल्या सर्वांना. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. धन्यवाद.
सावता महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्व विश्वस्तांचे आम्ही आभार मानतो. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करताना महिला सक्षमीकरण किंवा महिला शिक्षणाची चळवळ उभी करताना मुक्ता साळवे ही जी पहिली विद्यार्थिनी होती तिची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आणि आज सावित्रीबाई फुले यांनी जो महिला सक्षमीकरणचा पाया त्यावेळी रोवला, त्याच माध्यमातून आज 50% महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. याचा खरे पायाभरणी किंवा याची खरे प्रणेते जे असेल तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. म्हणूनच आज शिर्डीमध्ये 50%पेक्षा अधिक महिलाच आहे, त्याचाही आम्हाला आनंद आहे. अशा सावित्रीबाई फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो.
आज सावता महाराज मंदिर शिर्डी येथे सावता महाराज ट्रस्ट तसेच समाज बांधव व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी जयंती होती. जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त पूजन करण्यात आलं आणि नंतर जयंती या ठिकाणी साजरा करण्यात आली. या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंबद्दल सांगायचं ठरलं तर महिला सक्षमीकरण शिक्षणाच्या मार्फत पहिली शाळा या ठिकाणी ज्योतिबा फुले यांच्या समवेत त्यांनी या मुलींसाठी चालू केली. आणि आज आपण बघतोय की 10वी असेल, 12वी असेल, या सर्व परीक्षांमध्ये मुलांपेक्षा मुली चांगल्या मार्काने या ठिकाणी पास होत असतात. आणि खऱ्या अर्थाने या मुलींची जी आपण बौद्धिक पातळी या ठिकाणी शिक्षणाच्या मार्फत जी सुधारण्यात आली तर सावित्रीबाई फुलेंचा त्यामध्ये खूप मोठा हात आहे. असं या समाजसुधारक यांना मी आमच्या सर्व गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांना विनम्र अभिवादन.
भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाज सुधारक होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये झाला. त्यांनी 1848मध्ये पहिली शाळा मुलींसाठी सुरू केली. आज शिर्डी नगर परिषद सर्व महिला, पुरुषांपेक्षा महिला जास्त प्रमाणात नगरसेविका आहेत. त्याचं श्रेय सावित्रीबाई फुलेंना जातं. अशा या थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन आणि इथे सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार.
जिथे मुली शिकायला लागतात तिथे समाज घडायला सुरुवात होते. अशा या आपल्या क्रांतीसूर्य थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाकरता खूप परिश्रम घेतले. त्या आपल्या पहिल्या मुलींच्या शिक्षिका म्हणून त्यांचा विशेष उल्लेख होतो. या ठिकाणी पहिली मुलींच्या हातात त्यांनी पाटी दिली व मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी आग्रह धरला व आपला समाज सुधारायला त्यांनी सुरुवात त्या वेळेपासून केली. त्यामुळेच आज या आपल्या समाजात सर्वत्र मुलींचा शिक्षण क्षेत्रात व सगळ्या ठिकाणी मुली अग्रेसर आहेत. अशा या क्रांतीसूर्य व थोर समाजसेविका यांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित राहून त्यांची जयंती आम्ही साजरी केली. आमच्या गोंदकर परिवारातर्फे मी विनम्र अभिवादन करून त्यांना प्रणाम करते.
पेटविले ज्ञानाची ज्योती म्हणून अमर जगती आहे ती सावित्री. महान थोर समाजसुधारक, नेहमी आदर्श राहिलेल्या सावित्रीबाई फुले, भारतातून शिक्षण घेणाऱ्या थोर अशा समाजसुधारक पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते. पुण्यामध्ये महिलांसाठी 1848 साली पहिली मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली. तसेच ज्योतिबांच्या साथीनं त्यांनी प्रथम सतीप्रथा बंद केली. महिलांसाठी शिक्षणाचा पहिला हक्क बजावला. अशा महान थोर समाजसुधारक महान स्त्रीला सावित्रीबाई फुलेंना मी विनम्र अभिवादन करते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्रपणे अभिवादन करतो. स्वतंत्रपूर्व काळामध्ये कर्मठ समाजाच्या रूढी परंपरेनुसार स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता. सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थानं शिक्षणाचे दारे आज खुले करून दिले. समाजातील शेण, माती, दगड, धोंडे झेलून खाऊन त्यांनी अगोदर शिक्षिका झाल्या. त्या पाठीमागे महात्मा ज्योतिरावजी फुले यांचा खऱ्या अर्थानं मोठा वाटा आहे.
या थोर अशा सावित्रीबाई फुलेंनी खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा उद्धार केला. आज जे स्त्री आज सामान्य नगरसेवकापासून राष्ट्रपतीपर्यंत जी भरारी घेतली त्याचं सर्व श्रेय आज सावित्रीबाई फुले यांना जातं. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांची, गोरगरिबांची शिक्षणाची देवता जर म्हटलं तर खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले आहे. आणि अशा या सावित्रीबाई फुलेंना मी समस्त शिर्डी शहराच्या वतीने, समस्त राहता तालुका धनगर समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने विनम्रपणे अभिवादन करतो. थांबतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वात प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या बाबतीत किती सांगायचं आणि किती बोलायचं हे सर्व शब्द नाही राहणार, कारण त्यांचं जे कार्य झालेलं आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते खूप म्हणजे खूप महान कार्य झालेलं आहे. कारण असं की एक काळ होता जेव्हा त्या जन्मल्या तेव्हा ह्या भारतात स्त्री हे नाव सुद्धा घेणं किंवा स्त्रीनी कुठं काही शिक्षण करणं किंवा स्त्रीनी कुठं तरी काहीतरी पदभार स्वीकारणं ही कुठली गोष्ट अस्तित्वातच नव्हती. त्यानंतर कालांतराने त्यांनी ह्या गोष्टी पुढं नेत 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 स्वतः शिक्षण करून स्वतः पहिल्या शिक्षिका म्हणून, महिला म्हणून त्या पुढं आल्या भारताच्या. त्यानंतर त्यांनी पहिली महिलांकरिता शाळा काढली आणि या शाळेच्या माध्यमातून त्यांनी जास्तीत जास्त मुलींना कशा पद्धतीनं शिकून त्या कशा पद्धतीनं त्यांच्या पायावर उभे राहतील आणि आपल्या भारताला पुढे नेतील अशा पद्धतीनं त्यांनी कार्य केलं. आज सुद्धा जर तुम्ही बघत असाल तर आज शिर्डी नगर परिषद जर घेतली तर त्यामध्ये आज सुमारे 13 महिला आज आहेत आणि कार्यक्षम महिला आहेत. आणि त्याचबरोबर आज नगराध्यक्षही सुद्धा शिर्डी शहराच्या या महिला आहेत आणि राखीव महिला आहेत. या एक गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की आपल्या भारताला या संस्कृतीकडे नेण्यामध्ये क्रांती ज्योत यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे सर्व कार्य चालू असताना त्यांनी एक ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं की जात पंथ कुठलाही गोष्ट न लक्षात घेता प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार मिळालाच पाहिजे आणि या शिक्षणापासून कशा पद्धतीनं आपण आपला देश घडू शकतो, आपला समाज घडू शकतो आणि या समाजाबरोबर आपली पुढची पिढी घडू शकतो, यावर त्यांनी पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित केलं. आणि पुन्हा एकदा त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन करतो व समस्त समाज बांधवांना मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं. शिर्डी येथील सावता महाराज मंदिरामध्ये त्यांनी हा छोटासा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्यामुळे सावता महाराज मंदिर या ठिकाणी हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त सावित्रीबाईंनी भारतामध्ये स्त्री शिक्षणाची त्यांना जननी मानलं जातं. त्यांनी भारतामध्ये सगळ्यात प्रथम स्त्री शिक्षणासाठी शाळा सुरू केली. त्यांना पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जातात व अशा महिला शिक्षिकांना मी नम्र अभिवादन करतो व सर्व समाज बांधवांना व सर्व समाजातील लोकांना शुभेच्छा देतो.